निर्भीड, निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
या बातमीचे प्रायोजक आहे S K hairstyle and wig centre, Sangamner. पंधरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी संगमनेरमध्ये दोन गटात हाणामारीची घटना सायंकाळी सात वाजायच्या दरम्यान घडली होती. संगमनेरमध्ये असणाऱ्या कुरण रोडवरती मच्छी सर्कल या ठिकाणी जमिनीच्या वादावरून दोन्ही गटांमध्ये शाब्दिक चकमक होत त्याचे रूपांतर प्रचंड हाणामारीत झालं होतं. संगमनेर शहर पोलीस ठाण्यात परस्पर विरोधामध्ये भारतीय दंड संहितेच्या विविध कलमान्वये गुन्हे दाखल झालेले होते. मात्र आता या प्रकरणाला वेगळी कलाटणी मिळत आहे. हे प्रकरण वरवर जरी वेगळं वाटत असलं तरी अंतर्गत मात्र वेगळीच माहिती या प्रकरणाबाबत मिळत आहे. फिर्यादी शरीफ रशीद पठाण व्यवसायाने वकील आहेत. त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून संगमनेरमधील एकूण सात जणांच्या विरोधात विविध कलमानुसार संगमनेर शहर पोलिसांनी गुन्हा दाखल केला होता. मात्र त्यातील एक इसम ज्याच्यावरती विविध कलमानुसार गुन्हा दाखल झाला होता ते अशफाक इब्राहिम पटेल राहणार साकूर हा इसम मात्र जेव्हा गुन्हा घडला त्यावेळेस त्या ठिकाणी हजर नसल्याची धक्कादायक माहिती प्राप्त झालेली आहे. म्हणजे हकनाक बळी अशफाक पटेल यांचा घेतलेला दिसून येत आहे. या घडलेल्या घटनेचा घटनाक्रम पाहता अशफाक इब्राहिम पटेल राहणार साकूर हे त्या ठिकाणी हजर नसल्याबाबतचे तांत्रिक पुरावे मीडियाला प्राप्त झालेत. पंधरा डिसेंबर सकाळी अकरा वाजता या अशफाक इब्राहिम पटेल राहणार साकूर हे घारगाव या ठिकाणी त्यांचा मावस भाऊ यांच्या हॉटेलवरती असल्याचं सी सी टी व्ही फुटेजमध्ये उपलब्ध झालं आहे. त्यानंतर दुपारी एक वाजता संगमनेरमधील आनंद वॉच या ठिकाणी अशफाक पटेल असल्याचं सी सी टी व्हीमध्ये दिसत आहे. जेव्हा दोन्ही गटात शाब्दिक चकमक होऊन त्याचं रूपांतर हाणामारीत झालं तेव्हा मात्र अशफाक इब्राहिम पटेल संध्याकाळी सहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनी हिवरगाव पोली पावसा टोल नाक्याजवळ त्या ठिकाणी टोलनाका क्रॉस करताना त्या ठिकाणी त्या वाहनातून जात असताना त्यांचं वाहन त्या ठिकाणी त्या सी सी टी व्ही फुटेजमध्ये दिसत आहे. सर्व तांत्रिक व्हिडिओ तसेच सी सी टी व्ही footage यांची पाहणी केली असता अशफाक इब्राहिम पटेल राहणार साकूर हे मात्र जेव्हा गुन्हा घडला तेव्हा त्या ठिकाणी हजर नसताना देखील फिर्यादीने मुद्दामहून स्वतःच्या व्यवसायाचा गैरफायदा उचलत पोलिसांची दिशाभूल करत जाणून बुजून कटकारस्थान रचत अशफाक इब्राहिम पटेल याचं नाव सदर गुन्ह्यामध्ये टाकल्याचं प्रथमदर्शनी निदर्शनास येत आहे. त्यामुळे आता एकच खळबळ उडाली आहे. याबाबत आता सर्व तांत्रिक पुरावे लवकरच पोलिसांना देणार असल्याचं देखील यावेळी अशफाक पटेल यांनी सांगितलंय. या कटकारस्थानातून रचून ज्या पद्धतीनं कटकारस्थान रचलं गेलं त्या पद्धतीनं तपासी अधिकाऱ्यांच्या निदर्शनास आणून देणार असल्याचं देखील यावेळी पटेल यांनी सांगितलं आहे. सदर गुन्ह्याचा तपास संगमनेर शहर पोलीस कशा पद्धतीनं करतात हे पाहणं देखील आता महत्त्वाचं ठरणार आहे. ह्या घटनेची दुसरी बाजू अशी की अशफाक इब्राहिम पटेल राहणार साकूर हे साकूर तसेच संगमनेरमध्ये प्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक आहेत.
जमीन खरेदी विक्रीमध्ये साजेसा नावलौकिक अशफाक इब्राहिम पटेल यांनी प्राप्त केलेला आहे. याच नावलौकिकाला कुठंतरी बाधा पोचवावी म्हणून मागील तीन ते चार महिन्यांच्या कालखंडापूर्वीच शरीफ पठाण व त्यांच्यात काही वाद होत आहेत. त्याचबरोबर अशफाक पटेल यांच्यावरती संगमनेर शहर पोलीस ठाण्यामध्ये साठ हजार रुपये चोरीचा गुन्हा देखील दाखल करण्यात आला होता. सदर प्रकरणामध्ये बांधकाम व्यावसायिक अशफाक इब्राहिम पटेल यांचा व्यक्तिगत कुठलाही संबंध नसताना केवळ शेख कुटुंबीय संगमनेर तसेच सादिक रज्जाक शेख राहणार संगमनेर यांचे जावई असल्या कारणानं कायद्याचा दुरुपयोग झालाय का हे बघणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. अशफाक इब्राहिम पटेल यांची मानसिक तसेच आर्थिक खच्चीकरण जर केलं तर मात्र सर्व कुटुंब आपल्याला घाबरून राहील अशीच मानसिकता सदर वकिलाने करून घेतली आहे, हे देखील आरोप अशफाक पटेल यांनी केलेत. केवळ मानसिक त्रास देणे हाच स्पष्ट उद्देश सदर गुन्ह्यात नाव गवण्यामध्ये असल्याचं निदर्शनास आलेलं आहे असं अशफाक पटेल यांचं म्हणणं आहे. सदर प्रकरणाचा निष्पक्षपातीपणे पोलीस देखील तपास करून आमच्या कुटुंबाला तसेच आम्हाला न्याय मिळण्याची अपेक्षा आहे असं अशफाक पटेल बोलत आहेत. पोलीस प्रशासनाकडून योग्य न्याय मिळावा अशी मागणी आता त्यांचं कुटुंबीय करत आहे. Rajsatta News bureau, Sangamner.